रे भावाशी, दरवर्षी स्वतःच्या टकल्यावरून गणपती घेऊन येते घराकडे. अरे, 6 तारखेची एखादी तिकीट गावली तर बघ, नाही तर आयत्या वेळी घोळ होईत रे. मागच्या वेळेस त्या जनरलच्या डब्यात ना पेपर टाकून बसा नेलेलं आहे.
ए बाबा, ते आरती संपल्यावर ना चिंगमची मोदका ठेवू नकोस, लोक नावं ठेवतात रे. ए, एक चिंगम दे रे.
यंदाची चतुर्थी कशी चुकवतले? यंदा लगीन झालो ना आमचा.
सत्यनारायणाच्या पूजेक बसूचो मान आमचो.
भावाशी, त्याला 6 महिन्यापासून गायन आणि पेटी शिकतय. या टायमाक जर अण्णाने माका पेटीवर बसूक दिला नाही तर त्या अण्णाची आ आ. अरे, वरच्या वाडीचं स्वतंत्र भजनी मंडळ काढतलंय. अब तो बगावत होगी.
अरे बाबा, औषाच्या ताटात तू 10 रुपये टाकत जा रे. तू 50 रुपये टाकतो म्हणून आमचा नाईलाज होतो. एकतर गावात दरवर्षी नवीन बिराडे येतात.
दादा, तुका माहिती आहे ना माझो पगार 10 तारखेक होता. मग हे चतुर्थीचं सुरुवातीचा खर्च तू उचल ना. पगार इलो ना की लगेच तुका जीपे करते मी. हा रे, पाव पाव मागू? हय हो. ए, एक पाव दे रे.
गो, यंदा थोरलेक सांगलंय, गणपतीच्या गळ्यात माझी सोन्याची कंठी जातली.
माती साफ करूक एक जण येऊचो नाही, कलर मारूक एक जण येऊचो नाही. हा? मुंबईक असलास म्हणून काय झालं? मी पण पुण्यावरून येते ना. कित्याक हा, कित्याक? गावच्या घरासाठी मा हा.
घ्या येतलच म्हणजे. अगो, वर्षभर सुट्टी वाचवतय, डिपार्टमेंट मधल्या सगळ्यांचा सगळं ऐकतय. कित्याक चतुर्थीचे 15 दिवस सुट्टी गावाक होई ना म्हणान. हा, तू काही एक काळजी करू नको, परवाच्या शताब्दीच्या गाडीने येतय. हा, चल फोन ठेवतय. गावाल्यांनो, गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. गावाक येतास मा, मी वाट बघतय. हा हा, येवा.